नाशिक रोडच्या जेलरोड भागातील खर्जुल मळा इथे इंद्रकुमार पुंडलिक पवार यांचे साई तेज हॉटेल आहे. पत्नी आरती आणि परिवारासोबत ते इथे राहत असून हॉटेल व्यवसायावर त्यांची उपजीविका चालते. काही दिवसांपूर्वी पवार यांचा मोठा भाऊ नोकरीहून घरी आला असता परिसरातील दीपक टोणपे आणि पवन रणपिसे यांच्याशी त्याचे किरकोळ वाद झाले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. याचा राग मनात धरून दीपक टोणपे, पवन रणपिसे, वैभव टोणपे यांनी रात्रीच्या सुमारास साई तेज हॉटेलमध्ये शिरून इंद्रकुमार पुंडलिक पवार यांच्याशी कुरापत काढली आणि तीक्ष्ण हत्याराने त्याच्यावर वार केला आणि मारहाण केली. तसेच हा वाद सोडविण्यासाठी आरती पवार मध्यस्थी करत असताना संशयितांनी त्यांनाही शिवीगाळ केली. या प्रकरणी 23 जानेवारीला उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी इंद्रकुमार पवार यांना उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी तिघांना अटकही केली, परंतु काही आरोपी अजूनही फरार असून पवार कुटुंबीय दहशतीच्या सावटाखाली वावरत आहेत.
माझ्यावर रात्री 9:30च्या आसपास 23 तारखेला प्राणघातक हल्ला झाला. त्यातले तीन आरोपी जमा आहे, बाकीचे फरार झालेले. मला कुठल्याही प्रकारचं न सांगता त्यांचं MCR पण झालेलं आहे. मला एक कळकळीची विनंती आहे का मला न्याय भेटला पाहिजे. माझी गळ्यातली चेन पण गेलेली, मला खूप मारहाण झालेली आहे. मी त्याच्यातून कसा तरी वाचलेलो आहे आणि इथे अजून पण इतकी दहशत निर्माण होती, अक्षरशः भीती वाटते, दुकान सांभाळावं का नाही, दुकान चालवावं का नाही. आम्ही दोघंच नवरा बायको असतो. मला एवढीच विनंती आहे का मला न्याय भेटला पाहिजे. मला माझ्या जीवनाची भीती वाटते. फक्त तीनच जण अटक केलेले, बाकीचे आरोपी अजून फरार आहे. मला माझ्या जीवनाची भीती वाटते. बाकीचे पोलिसांनी लवकरात लवकर जे आरोपी आहे त्यांना अटक करावं.
या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालंय. Disha News bureau, Nashik road.